वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आमरण उपोषण केले. यानंतर सरकारच्या वतीने त्याची दखल घेऊन काही नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याचे काम सुरू आहे. मात्र मनोज जरांगे पाटील हे सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावे यासाठी आग्रही आहेत. यासाठी त्यांनी मुंबईकडे येण्याचा देखील इशारा दिलेला आहे. याबद्दल वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल वक्तव्य केलेले होतं. याबद्दल आता मनोज जरांगे पाटील यांनी थेट प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. काय म्हणाले मनोज जरांगे पाटील, पहा.
त्याला घेऊन या म्हणा, काही अडचण नाही. आम्हाला काय अडचण, आम्हाला काय अडचण नाही. आम्ही आमच्या लढ्यावर ठाम आहेत. ओबीसीतून आरक्षण आम्ही घेणार. मुंबईला आम्ही 20 तारखेला जाणार आणि मुंबईच्या दोन्ही मैदानावर 5-10 मैदान तेवढे आम्हाला लागणार, त्याच्यावर आम्ही बसणार आणि शांततेत बसणार. आम्हाला कोणीच रोखू शकत नाही, कारण कायद्याचे चौकट मोडून आम्ही काम करत नाही. कायदासुद्धा आमच्या बाजूने आहे आणि आमच्या बाजूने शांततेत आंदोलन करणार नसेल तर मग ही लोकशाही नाही आहे.
प्रकाश आंबेडकरांनी
जरांगे पाटलांचं जे नेतृत्व आहे ते सर्वांनी मान्य करावं असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. त्याचबरोबर जे आरक्षण आहे, आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी वेगवेगळं ताट करावं असं देखील ते म्हणाले.
नाही नाही, आंबेडकर साहेबांना माझीच अशी विनंती आहे की ज्या मराठा समाजाच्या नोंदी ओबीसी आरक्षणात सापडल्या ते वेगळं कसं कसं घ्यायचं? जे ओबीसी आरक्षणाचंच नोंदी सापडल्या त्यांना तिथंच मिळणार ना, वेगळं का? हा, आमच्या काही नोंदी सापडल्या नाहीत, काही नाहीच आहे. मग म्हणलं तर ते जर म्हणले तर मग ठीक आहे की मराठ्यांची मागणीच खोटी आहे किंवा तुम्ही बळजबरीनं म्हणताय द्या तिथं. आमच्या नोंदी सापडल्या 54 लाख, मग आम्हाला तिथंच मिळणार ना, काही केलं तरी तिथंच मिळणार आणि आम्ही तेच घेणार आहे.
मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी आजही आग्रही आहेत. यासाठी त्यांनी थेट मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. विशेष म्हणजे यासाठी विरोधात ओबीसी नेते आणि सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीस तीव्र विरोध केलेला आहे. यामुळे दोन्ही व्यक्तींमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचे महाराष्ट्रातील नेत्यांना व जनतेला पाहायला मिळत आहे. त्यातच आता मनोज जरांगे पाटील यांनी थेट प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.